भारतीय जनता पक्षाला उद्धव ठाकरे यांची साथ सोडणे अतिशय महागात पडताना दिसत आहे. मुख्यमंत्रीपदी विराजमान असलेले एकनाथ शिंदे यांच्या गटालाही जोरदार धक्का बसणार आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष यांनी एकशे पाच जागा जिंकल्या होत्या, मात्र उद्धव ठाकरे आता सोबत नाही आहेत. तर दुसरीकडे फोडाफोडीच्या राजकारणाचा मुख्य हेतू भारतीय जनता पक्षाचा सत्ताच असल्याचं लोकांच्या निदर्शनास आलेलं आहे. तर दुसरीकडे मराठा आरक्षणाने सर्वात पहिला धक्का आणि झटका बसलाय तो म्हणजेच भारतीय जनता पक्षाला. आणि याच धर्तीवरती येणारी लोकसभा निवडणूक जी झाली आणि येणारी विधानसभा निवडणूक आहे, लोकसभेच्या पाठोपाठ विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जोरदार धक्का बसताना दिसतोय. एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा जागांपैकी भारतीय जनता पक्षाला किती जागा मिळणार याचा ताजा सर्वे समोर आल्याने भारतीय जनता पक्षाची झोप उडणार आहे. याचे कारणही आहेत. संघ नाराज आहे. भारतीय जनता पक्षाने फोडाफोड करत ज्या पक्षांवरती आरोप केले, ज्या नेत्यांवरती आरोप केले त्यांना पक्षात घेतले, त्यामुळे संघही नाराज आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांचं मोठं आव्हान सध्या भारतीय जनता पक्षाला पेलावं लागणार आहे. ठाकरे जेवढं शांत दिसत आहेत तेवढं शांत नाही आहेत आणि लोकांची सहानुभूती त्यांच्या मागे आहे. तर इंडिया टुडे एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी केवळ पंचावन्न ते पासष्ट जागाच भारतीय जनता पक्ष जिंकू शकणार, म्हणजे एकशे पाच वरून थेट पासष्ट ते पंचावन्न जागेवरती भाजप येणार.